आज आपल्या संपूर्ण आंबेगाव शिरूर तालुक्यामध्ये आपल्या सगळ्यांचे आवडते नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवस हा 22 जुलैला संपन्न झालेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव शिरूर पक्षाच्या माध्यमातून 22 जुलै ते 31 जुलैपर्यंत हा कार्यकर्ता सन्मान सप्ताह म्हणून आपण हा साजरा करतो आहे. याच्यामध्ये अजितदादांच्या सूचनेनुसारच संपूर्ण राज्यामध्ये काही विधायक कार्यक्रम आपण पक्षाच्या माध्यमातून राबवावेत या पद्धतीनं सूचित करण्यात आलेलं होतं आणि याच्यात प्रामुख्यानं रक्तदान शिबिरं, वृक्षारोपणा.